Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी ज्योत्स्ना पाटील. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न हमखास विचारला जातो, पुढे तुम्ही काय करणार, काही ठरवले आहे का? या प्रश्नांची उत्तरे विद्यार्थ्यांना माहितीच असतील असे नाही. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी आणि करिअरच्या वाटा यात काही संबंध असू शकतो हेही अनेकांच्या गावी नसते. विद्यार्थ्यांशी पत्राद्वारे केलेल्या गप्पा मी या व्हिडिओत तुमच्याशी शेअर करणार आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जे विद्यार्थी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि जे विद्यार्थी यशस्वी होऊ शकले नाहीत त्यांनी नाउमेद न होता पुन्हा जिद्दीने तयारीला लागायचे आहे आणि कोणाचंही बोलणं मनावर न घेता यश खेचून आणायचे आहे. चला तर मग आज आपण आपल्या खेळाकडे वळूया. तुम्ही मागचे तिन्ही व्हिडिओ ऐकले असणारच. मागच्या व्हिडिओत सुचवल्याप्रमाणे खेळाच्या आपण तीन पायऱ्या म्हणजेच टप्पे यशस्वीपणे पार पाडले. मग आता आपण खेळाच्या चौथ्या टप्प्याकडे जाऊया. यापूर्वीच्या तीन टप्प्यात तुमच्या आवडींविषयी तुम्ही स्वतः व तुमच्या आईवडिलांनी लिहिले आहे. आता चौथ्या टप्प्यात तुमच्या आवडीचा खेळ भाऊ किंवा बहिणीसोबत खेळायचा आहे. तुम्हाला भाऊ किंवा बहीण नसल्यास चुलत भाऊ चुलत बहीण, मामेभाऊ मामेबहीण, आतेभाऊ आतेबहीण असे कोणीही लिहिले तरी चालेल. चला तर मग आता खेळाकडे वळूया. एक कागद घ्या. त्या कागदावर चार सेंटीमीटर बाजू असलेला चौरस काढा आणि चौरसाच्या बाजूने तुमच्या भावाला किंवा बहिणीला तुमच्या आवडी किंवा छंद लिहायला सांगायचे. आणि हो, या आधीचे तुमची आवड लिहिलेले तिन्ही कागद कुणालाच दाखवू नका, कारण या खेळातून तुम्हाला अनेक गोष्टी शिकायला मिळणार आहेत. या खेळामुळे घरातील सदस्यांचा एकमेकांशी संवाद साधला जाईल, घरातील एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेता येतील, असे अनेक फायदे आहेत, ते आपण पुढे पाहणारच आहोत. चला तर मग आता तुमच्या भावाला किंवा बहिणीला तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी लिहायला सांगून त्यांचे मोबाईलवरील लक्ष हटवून मेंदूला चालना देण्याचे काम केले त्याबद्दल तुम तुम्हाला धन्यवाद. तुमचा भाऊ किंवा बहीण तुमच्या आवडी लिहितात तोपर्यंत आपण एका करिअरविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तुमच्यासारख्याच लोकेश नावाच्या विद्यार्थ्याशी पत्राद्वारे केलेल्या गप्पांमधून जाणूया. चिरंजीव लोकेश यास शुभाशीर्वाद. लोकेश, तुला आर्मीत जाऊन देशसेवा करायची हे वाचून तुझ्याविषयी अभिमान वाटला आणि न कळत होटांवर ओळी आल्यात. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. कवी वसंत बापट यांच्या ह्या ओळी आठवल्या.
तुला आर्मीत जाऊन सैनिक व्हायचे तर त्यासाठी शरीर आणि मन दोन्ही कणखर असावे लागते. त्याकरता तुला अभ्यासाबरोबरच नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. पोहणे, सायकलिंग करणे तसेच रोज पाच सहा किलोमीटर पळण्याचा सराव करावा. पाठीवर वजन ठेवून पळण्याचा सराव करावा. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, वासुदेव बळवंत फडके, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारख्या क्रांतिकारकांच्या कथा, चरित्र वाचून देशभक्तीचा महिमा जाणून घ्यावा. देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांची माहिती जमा करून संग्रह तयार करावा. देशातील सैनिकांचे कर्तृत्व जाणून घेणे तसेच थोर देशभक्तांनी युद्धामध्ये गाजवलेला पराक्रम किंवा सीमा रक्षण करताना सैनिकांनी गाजवलेल्या शौर्यकथा वाचून सैनिकी पेशातील समयसूचकता, निर्णयक्षमता जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. सैनिकी स्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या क्षेत्रात करिअर करण्याची जशी संधी असते त्याचप्रमाणे इतर विद्यार्थ्यांनाही दहावी बारावीनंतर किंवा पदवीनंतर सैनिकी क्षेत्रात करिअर करण्याची संधी आहे. तुझ्या ओळखीतल्या सैनिकाची मुलाखत घेऊन या क्षेत्रातील अडचणींविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. उन्हाळ्याच्या सुट्टीत आर्मीत जाण्याकरता अर्ज कसा करावा, त्यासाठी लागणारी पात्रता याविषयीची माहिती मिळवून डायरीत किंवा वहीत नोंद करून ठेवावी. तसेच मराठी, हिंदी व इंग्रजी या तिन्ही भाषा बोलण्याचा सराव करावा. उन्हाळ्याच्या सुट्टीचा भावी करिअरच्या दृष्टीने अधिकाधिक उपयोग करून घ्यावा. भारताच्या सीमेलगत असणाऱ्या देशांविषयी माहिती जाणून घ्यावी. तसेच उष्ण, थंड व दमट अशा वातावरणाचा अभ्यास करून तेथील अडचणींविषयीही जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. आर्मीमध्ये फक्त हातात बंदूक घेऊन लढणारे सैनिक एवढेच एक काम नसून तिथेही अनेक वेगवेगळी क्षेत्रे आहेत, त्यांचाही करिअर म्हणून विचार करावा. तुझ्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तुझी ताई. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. तसेच तुमच्या आवडी मला कमेंट्स करून कळवा. तुम्ही प्रथमच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत खेळाच्या पुढच्या भागासह. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद.